Sanej Ayurvedic food supplement and medicine. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येऊ घातलेल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे बंधू एकत्र येणार का याबद्दलची चर्चा सुरू झाली आहे. आता याच विषयावर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंबरोबर चर्चा झाल्याचं सांगितलंय. मनसे अध्यक्षांनी दिलेल्या एका मुलाखतीचा संदर्भ देताना राऊतांनी दिलसे आणि मनसे ठाकरे युतीसाठी सकारात्मक असल्याचं सूचक विधान केलंय. राज ठाकरे यांनी मुलाखत दिली आहे म्हणून युतीचा विषय चर्चेत आला असं मी मानत नाही. मुलाखतीवर चर्चा ठरत नाही. एकनाथ शिंदे आणि फडणवीस हे समोर आले की फार गोड बोलतात, पण तसं नाही आहे. एकमेकांच्या बाजूला बसतील, एकमेकांकडे बघून नेत्रपल्लवी करतील, असं संजय राऊतांनी पत्रकारांशी चर्चा करताना म्हटलंय. पुढे बोलताना राऊत यांनी आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरेंसोबत समोर मनसेसोबत नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका असल्याचं म्हणणं ठेवलं आहे, असं विधान केलं. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे आणि दोघांवरची जनतेचा प्रेशर आहे. हे प्रेशर भावनिक आहे, तसं राजकीय सुद्धा आहे. मराठी माणसाला मुंबईवर आपला अधिकार कायम ठेवायचा असेल, ईस्ट इंडिया कंपनी सुरत कंसात प्रायव्हेट लिमिटेड प्रोप्रायटर अमित शहा, नरेंद्र मोदी, त्यांचे इतर बाकी शेअर होल्डर त्यांच्या जबड्यातून मुंबई वाचवायची असेल तर मराठी माणसाला सर्व काही विसरून एकत्र यावं लागेल, असं सूचक विधान राऊतांनी केलं आहे. उद्धव ठाकरे यांचं मन विशाल आणि मोठं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलंय, आम्ही चर्चा केली आहे आणि आपण या संदर्भात सकारात्मक पाऊल टाकायला हरकत नाही. ही भूमिका आमचे पक्षप्रमुख शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या सुपुत्रानं मराठी माणसांसाठी मांडली आहे. उद्धव ठाकरे यांचीही याबद्दल एक बद्दल एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे, असं राऊतांनी म्हटलंय. पडद्याच्या नाड्या त्यांच्या हातात नाहीत, आमच्या हातात आहेत. पडदा कधी उघडायचा हे दोन ठाकरे भाऊ ठरवतील, असं सूचक विधानही राऊतांनी केलेलं आहे. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.